महाराष्ट्र विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे. कसबा विधानसभा मतदारसंघात आपण आता उभे आहोत. रविवार पेठ या गजबजलेल्या बाजारपेठेत आहोत. तुम्ही व्यापारी म्हणून काय तुमचे मत व्यक्त कराल, काय सांगाल?
मी पुणे शहर व्यापारी असोसिएशनचा अध्यक्ष सुरेश जैन बोलतोय. विधानसभेची धनधुमाळी चालू झालेली आहे.
फातिमाची लेक कसबा मतदारसंघासाठी
विधानसभेची धनधुमाळी चालू झालेली आहे.
लेक कमल
या भागामध्ये रविवार पेठ, बावरेआळी, मला टिंबर मार्केट, भवानी पेठ, लक्ष्मी रोड, सोन्या मारुती चौक हा संपूर्ण व्यापारी वर्ग गजबजलेल्या अवस्थेमध्ये आहे. या ठिकाणी ट्रॅफिकच्या समस्या तशा भरपूर आहेत, नाही अशातला भाग नाही आहे, परंतु या ठिकाणी आमचे विद्यमान आमदार रविभाऊ धंगेकर हे ज्या टायमाला निवडून आले त्या टायमाला यांनी बहुअंश या भागातल्या व्यापाऱ्यांच्या समस्या अनेक सोडवण्यामध्ये ते यशस्वी झालेले आहेत. आणि असा जो आमदार आहे की जो सातत्याने बाजारपेठेमध्ये लक्ष ठेवू नये, कुठलीही गोष्ट करताना व्यापारी हे त्यांच्याशी संपर्कामध्ये असतात. त्यांनी कॅमेरे लावलेत, सी सी टी व्ही लावलेले आहेत, पोलिसांच्या व्हॅनच्या गाड्या फिरतात, कचऱ्याच्या गाड्या फिरतात. अनेक या ठिकाणचे समस्या जरी असल्या तरी रविभाऊ धंगेकर यांनी अनेक प्रश्न या भागामध्ये सोडवले आहेत. सदाशिव नारायण पेठमध्ये देखील सुद्धा रविभाऊ धंगेकरांनी इतकं अप्रतिम काम केलंय.
पण महायुतीने जी लाडकी बहीण योजना राबवलेली आहे, अनेक महिलांना पंधराशे रुपये दिलेले आहेत. काँग्रेस म्हणून
आता लाड लाडक्या बहिणीच्या बाबतीत मी बोलू शकतो की लाडकी बहीण हा उपक्रम त्यांनी घेतला तो योग्य आणि चांगल्या पद्धतीने, या बाबतीत तीळ मात्र माझ्या मनात शंका नाही. परंतु लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देण्याऐवजी तर त्यांना जर रोजगार दिला असता तर हा एक मेसेज संपूर्ण भारतामध्ये चांगल्या पद्धतीने गेला असता. पंधराशे रुपयामध्ये काय होतंय, एका ठिकाणी तुम्ही स्टॅम्प पेपर जो आहे तो शंभर रुपयाचा पाचशे रुपये केला, तुम्ही तेलाचे भाव पंधराशे रुपये असताना तो बावीसशे रुपये केला. एवढी महागाई वाढली की आज ती महिला जाताना विचार करते की हे पंधराशे रुपये दिलेत पण ह्याच्या मोबदल्यात आपण महिन्याला हे आपल्याकडून कमीत कमी दहा ते पंधरा हजार रुपये काढतात. हे प्रत्येक महिलेच्या लक्षात आज बी आलेले, भविष्यात उद्या बी येणार आहे. हा लाभ जास्त काळ टिकणार नाहीये. हा बोजा सर्वसाधारण व्यापाऱ्यांवरती आहे. तुम्ही काहीतरी सिस्टीम करा. आज महाराष्ट्रातले बहुअंश कारखाने जे आहेत ते तुम्ही लोकांनी गुजरातला हलवलेले आहेत. त्यापेक्षा आपल्या लाडक्या बहिणींना जर तुम्ही रोजगार दिला असता तर त्या बहिणी तुमचं आयुष्यभर नाव वाढलं असतं, लक्षात ठेवा. आज
या कसबा मतदारसंघातून रविभाऊ धंगेकर, हेमंत भाऊ रासने, त्यांचेच मित्र गणेश भोकरे, कमलताई व्यवहारे या काँग्रेसच्या जरी असल्या तरी बंडखोर आहेत. त्या गणेश भाऊंचा व्यवहारे ताईंचा का या रवी भाऊंच्या मतावर परिणाम होईल का?
मला असं वाटतं की मतदार हा सुज्ञ आहे.
आणि कसबा मतदारसंघात हा इतका मतदार सुज्ञ आहे की तो मत जे देताना तो मत देताना दहा वेळा विचार करेल की बाबा मत वाया घालवायचं की नाही घालवायचं. आज ह्या लोकांना काय पक्षाने दिलेलं नाहीये, भरपूर काय पक्षाने दिलेलं आहे ॲक्च्युली बघायला गेलं तर. नसन दिला असं तर गोष्ट वेगळी आहे, पण ब- मतदान देताना तो मतपेटीमध्ये गेल्यानंतर तो रविभाऊ धंगेकरांचाच विचार करेल, कारण शेवटी त्यांची गेल्या तीस वर्षात कामाची पावती लय मोठी आहे. आणि त्यांच्यासारखं मला असं वाटत नाही की दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी हा एकमेव असा आमदार मिळाला आहे कसबा मतदारसंघाला, पुणेकरांना, की कुठलाही माणूस त्यांच्याकडे गेला तर तो काम केल्याशिवाय राहत नसतो. एवढा देखील सुद्धा अनुभव मला त्यांच्या पद्धतीने चांगला आहे. मी बऱ्याच व्यापाऱ्यांना सांगत असतो की तुम्ही कुठ- म- कामाच्या बाब कामाची पावती करा, तुम्ही विकासावरती बोला. आजच्या तरुण पिढीला तुम्ही काय संदेश देणार आहात? त्यांना चांगला संदेश द्या, त्यांना चांगल्या मार्गावरती लावा, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे अ, बँकेचे अध्यक्ष आहेत. त्या मंडळाच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवतात अ, वर्षभर. काय तुमच्यापर्यंत पोहोचलेत का काही उपक्रम माहिती आहे का?
आतापर्यंत मला का असं दिसून नाही आलं साहेब, पण ते नेहमी चांगले आहेत, परंतु की जास्त प्रमाणामध्ये आज आदरणीय आमचे धंगेकर साहेबांचं जाणं येणं असल्यामुळं, संवाद असल्यामुळं त्यांचं या भागात आज चांगल्या पद्धतीचं लक्ष आहे आणि ह्या लोकांनी ह्या भागाची मागणी धंगेकर साहेब यावं असं त्यांची इच्छा आहे.